नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
घराच्या वरांड्यात पाय टाकताच स्वयंपाकघरात बनवलेल्या पदार्थांचा अगदी खमंग वास त्यांच्यापर्यंत पोहोचला. सोनालीला जाणीव झाली, आपल्याला अगदी कडकडून भूक लागलीये. हात तोंड धुवून ती स्वयंपाकघरात गेली. समुद्रावर गेली होतीस वाटतं? बाबांनी विचारलं. हो, मी आणि मामा. रघु उतरला होता का पाण्यात? आहा, रेतीतच लोळत होता, सोनाली हसत म्हणाली. तसे सगळेच सुट्टीवर होते. कोणाच्याच मागे कामाची घाई नव्हती. एक एक कार्यक्रम निवांतपणे करायचा पायंडाच पडला होता. नाश्ता आरामात झाला. बाबा, अजून किती दिवस मुक्काम करणार आहोत इथे? तू यायच्याच दिवशी परत येणार होतो, पण तुझी आई म्हणाली मी मागे राहते, सोनाली आली की तिला घेऊन वाडीवर येते, करून ती चार दिवस मजा, म्हणून मी थांबलो. हा कसला महिन्याचा विधी असतो म्हणे. वातावरण एकदम बदललं. सोनालीच्या ताबडतोब लक्षात आलं, आपण आणखी एका नाजूक विषयाला स्पर्श केला आहे. बाबा रखमाकडे पाहत होते. तिने मानेनेच लहानशी खूण केली. जायच्या आधी आईने अनेक इच्छा सांगून ठेवल्या होत्या, त्यातलीच ही एक. गोविंदराव म्हणाले. इतर इच्छा काय होत्या याबद्दल ते काहीच बोलले नाहीत. तिला जाऊन महिना झाला की इथे यायचं. मागच्या वरांड्याचा कोपरा आहे ना, तिथे एक पंती लावायची. किमान सहा महिने दरमहा यायला हवं. गोविंदराव जरा थांबून म्हणाले. आई एकूणच जरा वेगळी होती. विक्षिप्त होती असं म्हणणार नाही, पण तिच्या सर्व क्रिया समजत असतच असं नाही. मला तर अशी शंका येते की दर महिन्याला मी वाडीला भेट द्यायला हवी यासाठीच आईने ही काहीतरी क्लुप्ती काढली असावी. कारण पहा, मी इथे येणार म्हणजे सगळी व्यवस्था पाहायला रखमा असायलाच हवी, म्हणजे तीही आपोआप वाडीवरच राहिली. वाडीवर सतत कुणीतरी वस्तीला असायला हवं असा तिचा आग्रह असायचा. ती स्वतः अगदी एक दिवस सुद्धा वाडीबाहेर राहायला गेल्याचं मला आठवत नाही. सोनालीला रखमाचे शब्द आठवले. त्यांचा विचार केला तर बाबांच्या तर्काला एक वेगळाच अर्थ येत होता. संरक्षण, वाडीचं संरक्षण.
बाबा, आजी कशी होती सांगा ना. कशी होती म्हणजे काय, अगदी अगदी ओझरती पाहिल्यासारखी वाटते, पण तिच्या संबंधात काही म्हणजे काही मला माहीत नाही. आता दोन दिवसांपूर्वीच प्रथमच तिचा फोटो पाहिला, तेही प्रकरण जरा च सांगा ना कशी होती? स्वभावाने प्रेमळ होती का? इथे तीच जर सगळ्यात मोठी असेल तर एखाद्या हुकुमशहासारखी अधिकार गाजवायची का? आई, तुला सासूरवास केला का? लहरीपणे वागायची का? व्यवहारात कशी होती? बोलण्यात कशी होती? ब ब ब किती प्रश्न. मग विचारायलाच हवेत. त्याखेरीज का ती व्यक्ती डोळ्यांसमोर अगदी हुबेहूब राहील? आणि आजीबद्दल एकाकी एवढी आस्था कशासाठी? विचारतच आहात तर सांगते बाबा. तुमची आई तुम्हाला वाटते की साधी बाई नव्हती. मामा, बाबा, आई तिघंही तिच्याकडे नवलाने पाहत होते. आणि या जावई शोध कशाच्या आधारावर लावलास? मला आपलं तसं वाटलं, सोनाली जरा लांडग्या आवाजात म्हणाली. खरंच सांगते, एकाकी मनात तो विचार आला, पण तिच्याबद्दल माझ्या मनात खूप उत्सुकता आहे ही गोष्ट मात्र खरी. सांगा ना बाबा. आई म्हणजे... थांबा, सोनाली उठत म्हणाली. बाहेरच्या खोलीतून ती एक पॅड आणि बॉलपेन घेऊन आली. बाबा, आत्तापर्यंत सगळ्या माणसांचा उल्लेख नुसते आजोबा, आजी, काका, काकू असे झाले आहेत. मला त्यांची नावं सांगा. अगं कशाला? आई म्हणाली. ती माणसं गेली सुद्धा आता. बाबा, तुम्ही सांगत नसाल तर मला दांडेकरांचा कुलवृत्तांत पाहावा लागेल. तू काही तुझा हट्ट सोडायची नाहीस, बाबा हसत म्हणाले. ठीक आहे, घे लिहून. माझ्या वडिलांचं नाव विश्वनाथ आणि आईचं नाव दुर्गाबाई. काकांचं नाव मोरेश्वर आणि काकूंचं नाव कृष्णाबाई. त्यांच्या मुलाचं नाव यशवंत असं ठेवलेलं आठवतं, पण नक्की नाही. तुझ्या आईचं नाव मंजिरी, तुझं नाव सोनाली, तुझ्या भावाचं नाव ऋषिकेश आणि त्याच्या पत्नीचं नाव मेनका. झालं? झालं. आता सांगा. आई अगदी शेवटी शेवटी थकली होती, वाळली होती, केसही पिकले होते. नजर मात्र पहिल्यासारखीच तीक्ष्ण होती. ती गेली तेव्हा ऐंशीच्या आसपासचं वय नक्कीच असेल. वडिलांचा कारभार जरा ढिलाच होता. वडील नसते तर कारभार गबाळाच म्हटला असता. पण आई खरी व्यवहारी. नारळ, सुपारी, अननस, फणस काढायचे तेव्हा तिची सगळीकडे नजर असायची. वडील गेल्यावर मीच सुचवलं, हा व्याप आता पुरे कर, झाडं उकती विकून टाक. सहसा कुणाचं तरी ऐकणाऱ्यांपैकी नव्हती ती, पण यावेळी माझं सांगणं तिने मांडलं. खरं तर या उठाठेवी करण्याचं तिचं वयही राहिलं नव्हतं.
दोन पैसे कमी मिळत असतील पण सारा व्यवहार एकदम सोपा आणि सुखाचा झाला. पण तिला फसवायची कोणाची हिंमत नव्हती. वाडीवर नोकर चाकर असतानाची वेळ मला आठवते. सगळे आईला भिवूनच असत, सगळे तिच्या नजरेच्या धाकात असत. मला तिचा आवाज कधी चढलेला आठवत नाही, की ती कधी कुणावर रागवलेली आठवत नाही, पण तशी मोठी प्रेमळही नव्हती. बाबा, आजी अगदी जुन्या काळातली नाही का? हो मग. तुम्ही तिकडे आपल्या घरात सुद्धा देवाची रोज पूजा करता, मग इथे वाडीवर देव नाही, देवघर नाही, हे कसं? सोनालीच्या लक्षात आलं. पुन्हा एकदा बाबा आणि रखमा यांच्यात नजरानजर झाली. बाबांनी एकवार खांदे उडवले. सोने, आई असताना इथे देव होते, पण तिची इच्छा होती की तिच्या निधनानंतर इथे वाडीवर देव ठेवू नयेत. तिच्या मागोमाग इथल्या सर्व देवांचंही विसर्जन करावं. खरं तर शेवटी शेवटी जेव्हा तिची हालचाल थांबत आली होती तेव्हा तिने शेवटची एकदा पूजा केली आणि देव एका पिशवीत बांधून पेटीत ठेवून दिले. हे रखमानेच मला सांगितले. बाबा स्वतःशीच मान हलवत होते. खरं तर शेवटी आई अगदी थकली होती, पण तिला कोणत्याही गोष्टीचं काहीही स्पष्टीकरण मागायची कुणाचीही प्राज्ञा नव्हती. आधी ठणठणीत होती तेव्हा तर तिचा सगळ्यांवर वचक होता. मग दुर्बळपणा, क्षीणपणा हेच शस्त्र ठरतं नाही का? अशा व्यक्तीविरुद्ध तुमच्यापाशी काय असतं? अशांच्यावर तुम्ही काय सक्ती करणार? सोनाली आईकडे वळली. आई, आता तू सांग, तुला सासूरवास झाला का? बोलणी खावी लागली का? आई हसत हसत म्हणाली, नाही. म्हणजे मी सासूबाईंच्या मनाविरुद्ध कधी वागलेच नाही. कारण हे होतं की वाडी म्हणजे त्यांचं घर होतं. तिथे त्यांच्या मर्जीप्रमाणे कारभार चालवावा अशी त्यांची इच्छा असली तर ती योग्यच होती. शिवाय माझी त्यांच्यापासून काहीही अपेक्षा नव्हती. तुझे बाबा म्हणजे त्यांचा एकुलता एक मुलगा. आज ना उद्या केव्हा तरी सर्व मिळकत यांच्याच नावावर होणार होती. आता नीट ऐक, हा विचार माझ्या मनात कधीही आला नाही. मी वाडीवर तशी वर्षाकाठी दोन सव्वा दोन महिनेच राहत असे. एप्रिल मे मध्ये आंब्यांच्या हंगामात इथे मुक्काम असायचा आणि मग दिवाळीत बहुधा इथेच, म्हणजे कुठे ट्रिपवर वगैरे गेलो नाही तर. आणि खरं सांगू का, त्या खरंच व्यवहारी होत्या. मग जर त्यांचं काहीही नुकसान होत नसेल, काहीही गफलत होत नसेल, तर मग वादासाठी वाद कशाला? तो माझा स्वभावच नाही. पण सोने, हे शहाणपण माझं नाही, रखमाचं आहे. सोने, इथे मला दोन सासवा होत्या. सासूबाई मला मंजिरी म्हणून हाक मारायच्या आणि रखमा सूनबाई म्हणायची. अजूनही म्हणते.
जरा वेळ थांबून आई पुढे म्हणाली, पण त्यात व्यवहारही आहे, शहाणपणाही आहे, म्हटलं तर स्वार्थही आहे. दुसऱ्याचं काम चांगलं होवो न हो, त्याच्या प्रयत्नांना दाद देण्यात काय गैर आहे? चांगलं बोलणं, मान राखणं या गोष्टी तर फुकटच्या आहेत ना. सासूबाई माझ्यावर नेहमी खुश असायच्या, पण एक मात्र सांगते, त्या नेहमी स्वतःचं अंतर ठेवून वागायच्या. त्यांच्या तोंडून हसरा वावगा शब्द निघायचा नाही. पण केव्हा तरी एकदा त्या बोलून गेल्या, अगं रक्ताचं नातं लागतं. सोनालीला एकदम रखमाचे शब्द आठवले, तुझ्याशी त्यांचं रक्ताचं नातं आहे ना? स्नानासाठी सोनाली वर गेली. बाबा, आई, आजी, रखमा एक मोठा विचित्र चौकोन होता. आई, बाबा, आजी यांची परस्पर नाती आणि संबंध समजू शकत होते, पण रखमा ती या साऱ्यात कुठे बसत होती? ती ना नात्याची, ना गोत्याची, ना जातीची, सर्वस्वी परकी, अशिक्षितच, आश्रित म्हणून वाडीवर राहायला आलेली. आजीच्या मृत्यूनंतर जवळजवळ महिनाभर ती वाडीवर एकटीनेच राहत होती. घरादाराच्या सर्व किल्ल्या तिच्यापाशीच होत्या. नाही म्हटलं तरी घरात पैसा अडका, दागिने, चांदीची भांडी असलं असणारच. पण आईबाबांचं रखमाशी वागणं एखाद्या जवळच्या विश्वासातल्या व्यक्तीसारखं होतं. आईबाबांनी आजी संबंधात माहिती सांगितली होती, पण ती एखाद्या चरित्रकोशात असते तशी, जाहीर प्रदर्शनासाठी असावी तशी, किंवा कदाचित त्यांनी चित्राची एकच बाजू दाखवली असेल. चित्राला आणखी एक बाजू होती आणि ती फक्त रखमालाच माहिती होती. रखमा सारा जन्म वाडीवर राहिली होती. आजोबांनी आपला भाऊ गमावला होता, तर रखमाने स्वतःची मुलगी गमावली होती. मग तिच्या लक्षात आलं, रखमाची मुलगी मृत झाली होती, पण ती तिला दिसली होती त्याच घरात जिथे आजोबांच्या भावाने आत्महत्या केली होती. या दोन घटनांचा संबंध असला तर त्या रहस्याचा एक काळा धागा तिच्या हाती आला होता, पण रखमाच फक्त या साऱ्यावर उजेड टाकू शकत होती. सोनालीला फक्त वरवरच्या गोष्टीच समजल्या होत्या, त्याही रखमाच्या एक प्रकारच्या मूकसंमतीनंतरच तिला सांगण्यात आल्या होत्या.